विधानसभेची निवडणूक महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये होत आहे. या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये अनेक मान्यवर उभे आहेत. राज्याचे माननीय मुख्यमंत्री उभे आहेत, माननीय उपमुख्यमंत्री उभे आहेत, माझ्या सोबत असणारे अनेक मंत्री उभे आहेत, महाविकास आघाडीचे सुद्धा अनेक मान्यवर नेते उभे आहेत. पण त्या दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी उभ्या महाराष्ट्रामध्ये जर चर्चा कुठल्या मतदारसंघाची असेल, मग टीव्हीवर असो, सोशल मीडियावर असो, चर्चा फक्त म्हणजे बघा, आपल्या मतदारसंघाची महाराष्ट्राची निवडणूक लागली, निवडणूक लढाई आहे. जुन्या काळात राजे राजेशाहीमध्ये लढाया व्हायच्या, मैदानात व्हायच्या. लोकशाहीमध्ये मतांची लढाई असते, विचाराची असते. म्हणून ही जरी लोकशाहीतली निवडणूक असली तर ही सुद्धा एक लढाई आहे. निवडणूक सोपी. आणि माझ्या जीवनामध्ये मी आपल्याला सांगतो, अनेक जणांनी, आपल्यापैकी अनेक जणांनी मला लहान्याचं मोठं झालेलं पाहिलं. समाजकारणात राजकारणात आल्यापासून पहिल्या निवडणुकीपासून ते या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीपर्यंत पाहिलं. मी माझ्या सहकार्याची ग्रामपंचायतीची निवडणूक सुद्धा सोपी घेत नाही, तर विधानसभेची निवडणूक कशी सोपी घेऊ शकतो? मतदार बंधू भगिनींना विनंती करावं लागेल, हात जोडावा लागतील की जात पात धर्म न बघता खऱ्या सेवा ज्याची धर्म आहे, सेवा ज्याचा जात आहे, अशा माणसाला मतदान करा. जाती पाती धर्मावर या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत तरी जात पात धर्म बाजूला ठेवून मायबाप जनता अशा पद्धतीने विचार करेल की जाती पाती धर्मावर निवडणुका लढवून एखाद्याला निवडून आणून आपला विकास होत नाही, तर जाती पाती आणि धर्माच्या पलीकडे जो विचार करतो आणि विकास करतो त्याच्या पाठीमागे सर्व जाती धर्माने उभं राहून त्याला निवडून द्यावं लागतं. आता आपल्या विरोधात महाविकास आघाडीकडून उभा कोण राहणार, कुठला पक्ष, चिन्ह कुठलं, तर तुतारी. आता बघा, आणि ज्याला मिळणार नाही त्याच्यातले दोघ जण जर येडे झाले आणि कागद याची फिरायला लागले तर शेवटी आज हा विषय तुम्हाला जरी मजाशीर वाटत असला, हा विषय माझ्या भाषणातून तुम्हाला हसावं जरी वाटत असलं, तर याचा मायबाप जनता म्हणून तुम्ही थोडासा विचार करा की कशा पद्धतीचं राज मतदारसंघात आणि त्या राजकारणातून त्यांना काय मिळवायचं आहे. जे निष्ठावान पहिल्यापासून तुतारीचे होते, तिकीट ज्या दिवशी जाहीर झालं त्यापैकी एकाला भी तिकीट मिळालं आणि जे तुतारीत कधीच नव्हता त्याला घेतलं आणि तुतारीचं तिकीट दिलं. आता ज्याला घेतलं ते कोण आपल्याला माहिती आहे, त्याचं नाव आपल्याला माहिती आहे, पण घेऊन उमेदवारी देण्या इतपत हे राजकारण थांबत नाही. शेवटी निवडणुकीचे निकालांती कोण निवडून येणार, कोण पडणार हा विषय वेगळा, पण अशा पद्धतीचं राजकारण वारंवार इथं घडावं आणि वारंवार हे घडल्यानंतर जातीपातीचं धर्माचं राजकारणातच आपला माणूस गुरफडून राहावा आणि पिढ्या पिढ्या फक्त तेवढंच त्यांनी करावं. विकासावर आपण कधी येऊ नये, बोलू नये, आपलं मागासलेपण कधीच आपण दूर करू नये. विधानसभेला येतोय का नाही? आणि हे करतंय कोण, करतंय कोण कळलं? हे महत्वाचं आहे. अरे निवडणुका येतील जातील, लोकशाहीमध्ये ठरलेल्या वेळेत निवडणुका घ्यावा लागणार आहेत, मायबाप जनतेला मतदान करावं लागणार आहे. आपलं कोण चांगलं करणार त्या उमेदवाराला निवडून द्यावा लागणार आहे. जात पात धर्म ज्याच्या अंगाला कधी शिवलं नाही अशा व्यक्तीला असं वाटतं की अशा निवडणुकीपेक्षा जर सर्वात काही महत्वाचं असेल तर युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वराला वयाच्या सोळाव्या वर्षी रक्ताचा अभिषेक घालून स्वराज्य मी निर्माण करणार आणि ते स्वराज्य निर्माण करण्यासाठी अठरा पगड जाती धर्मातल्या प्रत्येकाला सोबत घेऊन स्वराज्य निर्माण केलं. ज्या स्वराज्याला किती आदर्श राजा बघा, छत्रपती नाव दिलं नाही, शिवाजी दिलं नाही, भोसले दिलं नाही, नाव दिलं रयतेचं राज्य. आज अनेक जण माझ्या इथं तरुण भाऊ आहेत, अठरा ते पंचवीसचे आहेत, कदाचित त्यांना रयता म्हणजे काय हे सुद्धा माहित नसेल, कारण आजच्या अभ्यासक्रमामध्ये बारा होईपर्यंत रयतेची कुठली व्याख्या आपण जिथं कुठं शिकत असेल तिथे नाही. रयतेचं राज्य म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जनतेला ज्यावेळेस म्हणायचे ते रयता.
त्या काळात रयतेला जनता म्हणायचे आणि त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेला जनते म्हणलं. जनतेचं राज्य उभं करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी या स्वराज्यात प्रत्येक गावाला गावकूस दिलं, गावगाडा दिला आणि त्या गावकुसात गावगाड्यात अठरा पगड जाती धर्मातली लोक गुणा गोविंदानी प्रत्येकाच्या सुखात दुःखात अडीला नडीला एकमेकाच्या बरोबर आतापर्यंत राहिले का नाही राहिले? मी जे बोलायलोय ते खरं आहे का खोटं आहे? आणि हा आदर्श जर आजपर्यंत घालून दिला असेल आणि फक्त राजकारणामध्ये एखाद्या विधानसभेच्या निवडणुकीत छत्रपती शिवाजी महाराजांनी घालून दिलेला हा गावकूस गावगाड्याचा अठरा पगड जाती धर्माचा आदर्श प्रत्येक गावागावाला, ते अपमानित झाला तरी झालेल, तो पायदळी तुडवला तरी चालेल, पण आपली राजकीय पोळी भाजून निघाली पाहिजे. असं जर कोण राजकारण करत असेल तर त्या राजकारणाला मूठ माती देण्यासाठी ही विधानसभेची निवडणूक फार महत्वाची आहे. आणि ती एका जातीला एका धर्माला नाही तर सगळ्या अठरा पगड जाती धर्मातल्या सर्वांना ही निवडणूक महत्वाची आहे. नाही मला कधी स्वर्गीय मुंडे साहेबांनी, स्वर्गीय अण्णांनी जात पात धर्माचं राजकारण शिकवलंय कधी की पुन्हा जात पात धर्म हे सगळं जातीपातीचं धर्माचं राजकारण जाणीवपूर्वक करणारे जे आहेत आणि एवढ्यावर ते थांबत नाहीत. तुम्ही पाठीमागं ताकद उभा केल्यामुळं आज आपल्या या महाराष्ट्राच्या राजकारणात आपल्या मातीची किंमत एवढी झाली आहे की अनेक मोठ्या मोठ्या नेत्याला या मातीतल्या लोकप्रतिनिधीला या निवडणुकीत सुद्धा हरवावं वाटतं. याचं कारण कुछ तो दम रखते भाई, काहीतरी असेल ना, उगाच आहे. म्हणून आपल्याला सांगतोय की अशा राजकारणात बळी पडू नका. या देशात कृषी मंत्री म्हणून एकमेव महाराष्ट्राचं असं राज्य आहे ज्या राज्याने मी कृषी मंत्री झाल्यावर एक रुपयाची पीक विमा योजना आणली. एक रुपयाची. पहिला सोयाबीनचा हप्ता आपल्या खिशातून किती जात होता? बरीच होता म्हणून आता दोन वर्ष झालं तुम्ही विसरलात. आजचा काय सांगत, बाराशे पन्नास सोयाबीनचा प्रीमियम शेतकऱ्याच्या खिशातून जायचा बाराशे पन्नास, आता रुपये जातोय. वाचले कुणाचे? शेतकऱ्याचे वाचले का नाही? कापसाला सोळाशे पन्नास वाचले कुणाचे? आणि एक रुपयात, हे दुसरं वर्ष आहे. बरं, एक रुपयात पीक विमा. मी अनेक जणाला अनेक भाषणात म्हणलं, अरे ही अशी योजना आहे, कुठलंही संकट आलं रुपयाचं काही ना काही मिळणार आहे. ते तर जंगली रम्मीत सुद्धा मिळत नाही.
बघा, एवढे जण हसले म्हणजे प्रत्येकाच्या मोबाईल मध्ये जंगली रम्मी आहे. नाही तर उगा जंगली रम्मी म्हणलं म्हणजे सगळ्यालाच माहित असेल काही कारण नाही, म्हणजे प्रत्येक हे बहुतेक आजच जंगली रम्मीत भलतं जिंकल्याला दिसतंय. आज जरा आला नाही, हे ह्याचा नाही संबंध, हे किती ह्याला ह्याचा मोबाईलचाही संबंध आहे, उगा ह्याला नका. अनेक जणांना लाडक्या बहिणीच्या योजनेतून पंधराशे रुपये देतोय. योजना जाहीर केली त्यावेळेस म्हणली असली योजना होऊ शकत नाही, होणार नाही, ही फसवी आहे. पैसे खात्यावर टाकले तर हे महाविकास आघाडीचे तुतारी सहित मशाली सहित ह्याच्या सहित सगळे म्हणले अरे ह्यांचं काय खरं नाही, लवकर काढून घ्या. म्हणले रक्षाबंधनला एकदाच तीन महिन्याचे दिले, पुन्हा ह्यांचे तोंड बंद झाले, पण साधे तोंड बंद करून बसले नाहीत हे. ही योजना कायमची बंद व्हावी म्हणून ह्याच मशालीचे, तुतारीचे आणि पंजाचे लोक कोर्टात गेले की ही योजना बंद व्हावी. एकीकडे सरकार असं आहे की इथं आम्ही डायरेक्ट तुमच्या खात्यावर देतोय आज सहा हजार रुपये शेतकऱ्यांचे जे पीएम किसान सन्मान मधून मिळते, आणि सहा हजार रुपये मी कृषी मंत्री झाल्यानंतर नमो शेतकरी सन्मान हात मधून सहा हजार मिळते, बारा हजार. आता हे दोन्ही मिळून त्यांचे पंधरा आणि हे पंधरा होणार आहेत, म्हणजे किती झाले? डायरेक्ट खात्यावर आहेत. आता लाडकी बहीण झाली लाडकी, लाडका शेतकरी झाला, एवढ्यावर विरोधक थांबले नाहीत, म्हणले लाडक्या भावाचं काय? आता इथं यावं तरुण भावावर बोलू नये. या लाडक्या भावाला म्हणलं सहा हजार स्टायपंड, दहा हजार टेक्निकल एज्युकेशन घेणाऱ्यांना. आता मला सांगा, हे सगळं झालं, साडेबारा कोटी जनता या महाराष्ट्रातली सरकारची लाडकी झाली. विरोधक मात्र आणखीन टीका करायला लागलेत. मी एका सभेत म्हणलं, एका सभेत मुख्यमंत्र्यासोबत होतो त्यांनाही म्हणलं, एका सभेत अजितदादा होते त्यांनाही म्हणलं, आता ह्यांच्याकडे टीका करायला काही राहिलं नाही. आपण महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला लाडकं केलंय. आता फक्त एकच काम करा की आपण पुन्हा सत्तेत येणार आहोत. त्या महाविकास आघाडीच्या ठराविक काही नेत्यांसाठी एक लाडकी वेगळी योजना आणा, म्हणजे कायम ते गप्प बसतील, त्याच्याशिवाय काय होणार नाही. अरे अनेक गोष्टी आहेत सांगण्यासारख्या, छोट्या छोट्या गोष्टी असतात, ज्या छोट्या छोट्या गोष्टीमुळं आपल्या या आपण मान काय दिलाय, तो मान एका व्यक्तीला जरी असेल, एका पदाला जरी असेल. तर मला सांगा, कुठेही महाराष्ट्रात जा, माझं नाव ताईचं नाव आल्यानंतर तुमची मान खाली जाते का वर?
तर येणाऱ्या पाच वर्षात या मतदारसंघाचा सर्व क्षेत्रात, औद्योगिक, शैक्षणिक, शेती, उद्योग या सर्व क्षेत्रात अभूतपूर्व विकास करू.